तर नमस्कार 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 मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि 6:30 वाजता तुम्हाला दिसत असेल आता अनुष्का दुकानासमोर रांगोळी काढत आहे.
व्हिडिओ.
कारण की आज आम्ही खूप लवकर म्हणजे लवकरच उठलो होतो, कारण की <laughs> सकाळ सकाळी थोडं चिव रडत होती आमची, त्यामुळे सगळ्यांना जाग आली, त्यामुळे आम्ही लवकर उठलो मित्रांनो. आणि इकडे बघा दुकानासमोर अनुष्काची रांगोळी चालू आहे.
काय दिसतंय?
इतकी भारी रांगोळी काढते ना, 2 मिनिटात जिकडे तिकडं, कारण जास्त टेन्शन घ्यायची गरजच नाही बघा.
चेक मामा.
फक्त छापा घ्यायचा आहे तसा उमटवायचा आणि झालं, लगेच रांगोळी फायनल झाली बघा.
रांगोळी काढण्याची नवीन सिस्टम बघा मित्रांनो. असलं लोड वगैरे काही घ्यायचं नाही, 2 मिनिटात जिकडे तिकडे झाली.
आता बघा कसली भारी रांगोळी दिसते, दिसते की नाही जबरदस्त. आता त्यामध्ये अनुष्का कलर पण भरणार आहे बघा. आणि एवढं झाल्यानंतर मित्रांनो परत आता चहा वगैरे करायचा.
हां
माझी तर काय आंघोळ झालेली नाही आहे, कारण की मी लेट उठलो होतो.
हां, सगळ्यांना शुभ सकाळ पहिली गोष्ट तर मित्रांनो.
अनुष्का तर माझ्या आधीच उठलेली आहे बघा लवकरच.
त्याच्यात बी कलर भरायचा का?
आता मी चला आंघोळ वगैरे करून घेतो मित्रांनो, तोपर्यंत अनुष्काची इकडे रांगोळी वगैरे काढणं चलल. तिची रांगोळी कशी आहे एकदा कमेंट्समध्ये सगळ्यांना सांगा मित्रांनो. आम्ही दोघे पण इकडे खालीच आहेत मित्रांनो. वरती आता पिल्लू रडतोय, चला त्याचा आवाज येतोय, मी जातो त्याच्याकडे तोपर्यंत.
अनुष्काची देवपूजा वगैरे झाली मित्रांनो. आणि त्याचबरोबर इकडे बघा अनुष्का बसले स्वयंपाकाला सकाळ सकाळी. सकाळचे वाजले 7 आणि 7 वाजता खरं सांगतो अनुष्काने आज मला जेवण दिले बघा सकाळ सकाळी. कारण चहा नको बोललो मी तिला, ती म्हणजे 2 मिनिट थांबा मी तुम्हाला लगेच चपात्या वगैरे भाजी वगैरे करून देते. तिचा चालू आहे स्वयंपाक इकडे. आणि तिने बघा मला जेवायला काय दिलेलं आहे, ही मेथीची भाजी, टोमॅटो चटणी आणि चपाती. आणि इकडे बघा पिल्लू बी इथं झोपलेला आहे. हो पिल्लू, हा हे बघा कसा खेळतोय एकटाच. तर चला काही या सगळ्यांना जेवण करायला, कारण सकाळ सकाळी कसं चहा पिणं मी बंद केलेलं आहे, त्यामुळे सकाळ सकाळी नाश्त्याला काहीतरी लागतं मला. तर आज 7 वाजताच अनुष्का स्वयंपाकाला बसल्यामुळे तिने मला डायरेक्ट जेवायलाच दिलेलं आहे बघा. चहा तर घेणं बंदच झालेलं आहे माझा. तुला जेवायचं आहे?
मी एवढं लवकर जेवते का? मला कसं होईन जेवायचं? मला मी चहा वगैरे घेतला, आता चहा घेतला आणि तुम्हाला दिलं. लवकर उठले होते आज.
आज लवकर उठले. रोज पण हेच असतं, लवकर उठायचं, कामं करायचे आणि सगळं आवरत बसायचं, हेच चालू असतं आमचं दिवसभर. तर चला काही या सगळ्यांना जेवण करायला, जेवण करून घेतो मी.
थोडा टाइम पाहिजे ना मग. पण खायला
अरे रे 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 रे, काय नियोजन चालू आहे तुमचं आज?
पापड,
पापड कशाचे पापड आहेत?
उडीद पापड.
येते का करता? अरे वा, फाटली बघ ती पापड, फाटलं. हो हो हो, हा
म्हणून तर म्हणलं ना नाही येत म्हणून, पण करते.
मस्त पापड लाटणं चालू आहे बघा मित्रांनो.
अगं कोण सांगितलं?
दुपारचे वाजलेले आहेत 2 सध्या. आणि माझी आजी आणि अनुष्का आणि इकडे पिल्लू बसलेले बघा. आणि तिकडे बघा पापड एवढे लाटलेले आहेत त्यांना. हे बघा दिसते तुम्हाला समोर ठेवलेले, इकडे वाळू घातलेले आहेत.
मी लाटले मी.
हा
आता आजी आली.
मग तेच ना, तूच लाटलेले तर. अजून त्या डबक्यात पण आहे वाटतंय. किती आहे त्याच्यामध्ये पीठ?
आजीचा लाट पापड लाटण.
हा बघू बघू,
पहिले असे लाटायचे, ती म्हणली पातळ लाट पाट.
मस्त आहे ना रे दादे, मस्त आहे मस्त आहे. दादीला पण येत आहे बरं का आमच्या. <coughs> बरोबर आहे. तिचा पोलपाट वेगळं आहे, तुझं वेगळं आहे, त्याच्यामुळे तसं यायला लागलंय ते.
हो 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 हो.
बघा मित्रांनो मस्त कार्यक्रम चालू आहे आता दुपारचा आजचा. आणि हे बघा एवढे मोठे पापड लाटलेले त्यांना. आणि हे वाळलेत, उचलून टाक बाजूला.
काय वाढलं?
दिदे दिदे उचलून टाकी बाजूला,
नका नका, राहते ना तिथंच. उचलून कुठे टाकायचे बाजूला?
टाकायचं साईडला.
साईडलाच येत का?
कुठे तळायचं?
हे बघा दिसतंय.
बरं जा, देते. अहो, काय चटणी घेऊन खाय ना, वाळत असतं लगेच फॅनच्या हवेने.
अरे हे लगेच वाळलं रे. आणि
जाय भात जाता गॅसवर जा.
जा जा तू जाना तळून मग दोन चार काय होतंय.
नो नो नो, करायचं मी, बघायचं मी, पुन्हा तळून बी आणून द्यायचं मी.
दादी लाटते तोवर, दादी आहे ना तोपर्यंत करतीन ती, आणा तोपर्यंत.
दादीला येत ना, दादी बारकुले बारकुले लाटून देते, वाळून टाकून दादीचं पण.
हे बघा दादी कशी लाटते बघा मित्रांनो माझी. दमन दमन लाट,
दादी बारीक बारीक लाटत.
ती पिठत लावते जास्त दादी.
पीठ लागल्यावर किडे होते त्याला
आणि हिच्या बघा एकदम हिच्या पातळ लाटते बघा अनुष्का ही. कोणी कोणी उडीद काय रे कुठले पापड, उडदाचे पापड गेले मित्रांनो कमेंट्समध्ये सांगा बरं का कोणाकोणाच्या घरी गेले तर, कारण की उन्हाळ्यामध्ये हेच काम असतं सगळ्यांच्या घरी.
उडदाचे. दीदे कच्च खाऊ नको ना, पप्पाला मी तर भाजायला लावते ना गॅसवर. जाय
मी नसतो भाज, तूच भाज, नाही तळून आणून दे.
आपल्याला येत नाही.
आणि इकडे बघा चुडी इथं बसलेले टीव्ही बघत. आणि हा पिल्लू आमचा इतका वेळ झाला झोपलेला मित्रांनो, जशी आंघोळ घातली तर झोपलेला आहे बघा हा. हे बघा दादी कशी टीव्ही बघते माझी, ती बघा कशी टीव्ही बघते,
आणि चल ते टीव्ही बघण्या बघण्यात
वाळून जाते ते पापड खाली.
आणि
एक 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 लाटती ना का तिला उशीर होतं लाटायला, लाटू दमा दमा. चला आवरा,
पीठ लय थोडं आहे हा, पीठ एवढंच आहे.
नाही खावा तर लागणार, त्याची टेस्ट बघावंच लागेल का नाही अनुष्का, मला सांग बरं.
म्हणजे इथं एक तर पापड लाटायचे मी, करायचे मी, आणि पुन्हा तुम्हाला तळून बी देऊन आणून द्यायचे का?
काय होत नाही. चल पटापट एवढं आवरून घ्या सगळं. एवढं आवरल्यानंतर आपण काय करू माहिती आहे का, एवढं पापड एकदा खाऊन बघू कसं टेस्ट लागते वगैरे, म्हणजे कळल तरी नेमकं कसं लागतंय काय लागतंय.
दिदे दिदे फ्रीज मध्ये आईस्क्रीम ठेवली ना मी तुझ्यासाठी ठेवली ना, पप्पानी खाऊन टाकली, पप्पानी खाऊन टाकली, तीन आणल्या होत्या पप्पानी खाऊन टाकल्या दोन्हीच्या दोन्ही.
हे जा तिथं आईस्क्रीम आणलं जा. नाही ये खाई जा, ये खाई.
मी माझ्या वाडली ठुली, तुला जाय आण जा खा जा, तिला आणून द्या, तिने पापड कच.
बरं घ्या आवरून चला. ए आणू आवरून घे पटकन, चल बरं तू. अनुष्का पापड करून एवढं थकली ना मित्रांनो, लय म्हणजे लय जास्त थकल्यासारखी दिसायली. तिच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला कळतच असेल बघा ती कुठे जेवायला बसलेली आहे, पायऱ्यावरच.
काय खायचं काय खायचं
हा
दीदीला म्हणते
काय जेवायला गेलोस तू आज?
भुगा काढतार काय
नाही पडलं का? हे बघा मित्रांनो, तिनं खिचडी बनवली आहे जेवण्यासाठी, कारण कसं तिचा पापड करण्याचा वेळ गेला बघा. हे बघा आता पण करत बसली होती पापड वगैरे, त्यामुळे त्याच्यातच वेळ गेला तिचा पूर्ण. आणि ही बघा इकडं पायऱ्यावर जेवून बसली, खाली तरी बस ना इकडं जागा करून.
जागा नाही का घरात आपल्या?
मला काय माहिती मग कशाला इथे बसली होती.
बसली.
तिथे तुला जेवायचं का? चल ना.
हा आवाज बारीक, आवाज बारीक, अंशू उठून खाल्लंय तुम्ही, अंशू उठून आवाज बारीक करा.
तिने खाल्लं का? खाल्लं तिने? अंशू झोपलेला आहे का? हे बघा मित्रांनो आमचे सरकार कसे झोपलेले आहेत, दिसते का एकदम स्टाईलमध्ये.
मस्त झाले पापड, त्याला माझ्याकडनं जुळले.
हम्म? <laughs> मी अनुष्काला म्हणलो होतो मित्रांनो पापड वगैरे तळून दे किंवा भाजून दे, तिने इकडे बघा तळून आणले आहेत आणि खिचडी बनवलेली आहे मित्रांनो आज संध्याकाळी जेवण्यासाठी, कारण की आज पूर्ण दिवस कामामध्ये गेला, त्यामुळे तिला पण कंटाळा आला होता आणि मला पण भूक नव्हती जास्त, त्यामुळे खिचडीच बनव म्हणलं होतं. चांगली झाली खिचडी.
खिचडी मस्त झाली आणि पापड बी छान झाले.
तर चला गाईज या सगळ्यांना जेवण करायला आज खिचडीवर भागवायचं एकदम मस्त. तर चला जेवण करतो आणि परत तुम्हाला भेटतो.
खुशी दरम्यान तुला साबण भेळ दिली.
मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत 8:30. 8:30 वाजता बघा आमचं रात्रीचं जेवण चालू आहे मित्रांनो.
पापड.
आज जेवणासाठी काय स्पेशल आहे बघा. वरण, चपाती, त्यानंतर भेळ आणि साबुदाणा खिचडी. काय आज आमची वैशुताई पण इकडेच आहे जेवण्यासाठी.
जरा तुला हात. खायचं बघ आधी, तिखट आहे, तिखट केलेलं आहे थोडंसं खायचं, सवय लावायची तिखट खायला.
खाई ना, काय ना खायला. ते कशामुळे येड्यासारखं करायला तिकडे?
मध्ये अजून का खेळायला लागला बघा, सगळ्या अंगावर बिस्किट सांडले त्याने.
ते का येड्यासारखं करायला?
चला बसा बघा, तुम्हाला ही ताट वाढले.
हे वैशू, हंडा असेल कोण साईडला? चल. हा, तुझ्या हा इकडे सर.
हा, राहू दे, राहू दे.
राहू दे, बस राहू दे.
फेक फेक फेक.
बाबा बाबा, ओलं करून टाकलं सगळं त्यांनी.
नाही एवढं ओलं झालं, चला.
हे पण हे इथे बसतो मी. ए दिदू, तुला जेवायचं आहे का नाही?
पप्पा इकडं ना, पिया दादाला बिस्किट ठेवून आलेला आहे माझ्या.
बर चला. बिचाऱ्यांचे रोज हालत मित्रांनो, सकाळी खाली आणायचं, संध्याकाळी परत वरती नेऊन बांधायचे, अशा हाल चालू आहेत बघा. अनु काय करायली? हा दीदी कम बसली तिथं?
बसली बघू.
हे कम बसली बाळा तिथं?
अशीच बस.
हवा लागायली का?
हा, हे थोडं बर.
ती जाळी खोलायची कशाला? चल झोप, चल त्याला बांधू आपण बाहेर. चल बरं उठ. काय करेल त्याच्यामध्ये तू?
कपडे ती काढायला लागले.
फॅन फुल तरी काय सांग, कसलं गरमा लागलं आणि.
फुलच आहे फॅन ती.